नवापूर नगर परिषदेवर राष्ट्रवादीचे नेते भरत गावित यांचे वर्चस्व. नरेंद्र नगराळे उपनगराध्यक्ष तर संगीता देसले व वतन अग्रवाल यांची स्वीकृत सदस्यपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली नवापूर नगर परिषदेवर एकहाती सत्ता आल्यानंतर आज झालेल्या विशेष सभेत उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदांची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये श्री नरेंद्रजी नगराडे यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी सौ संगीताताई रमेश देशले भामरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सोबतच श्री वतनजी अग्रवाल यांची देखील स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड करण्यात आली. या निवडीच्या वेळी लोकनेते भरत गावित, धनंजय गावित, दिलीप गावित यांच्यासह लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होत्या. नवापूर नगर परिषदेवर भरत गावित यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मजबूत पकड सिद्ध केली असून ही संपूर्ण निवड प्रक्रिया नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या प्रत्यक्ष देखरेखीखाली सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करत पूर्ण करण्यात आली. या निवडीनंतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. नवनियुक्त सदस्यांच्या निवडीमुळे शहराच्या विकास कामांना अधिक गती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.